विधी घटना कोणा न कळे, विधी घटना कोणा न कळे, विधी घटना कोणा न. दैवयोग हा प्रारब्धाचा, दैवयोग हा, दैवयोग हा प्रारब्धाचा, उलटा फेरा हा दैवाचा.
विधात्या, कुणासाठी रडू मी? नयन कमलातून अश्रुधारा वाहत आहे. त्या अश्रूतून अश्रूचे राक्षस निर्माण होऊन मला ओरबडणार, मला नाहीसं करणार असं वाटत असताना हे विधात्या, विधात्या, कुणासाठी रडायचं मी? बरं जगायचं झालं तर कुणासाठी मी जगायचं? सांग ना देवा, कुणासाठी जगू मी, कुणासाठी रडू? अहो दोघांनी संघर्ष केला स्वतःचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी. हो, एखादी तरुणी जर एकावर प्रेम करत असेल आणि त्या तरुणीनं जर एखाद्या तरुणाला फसवलं तर जग जग तिच्याकडे बोट टाकून म्हणतं, ती व्यभिचारी आहे, ती व्यभिचारी आहे, ती ती एक वेश्या आहे. पण पण एका पुरुषानं एका तरुणीला, दोन तरुणींना, तीन चार पाच सहा जणांना जरी फसवलं तरी सुद्धा विजयी पताका घेऊन या जगाच्या बाजारात आनंदानं हसत हसत उभा राहतो तो लग्न करण्यासाठी. आणि तरीही जग त्याला सांगतं, बरं केलं बाबा लग्न केलंस ते. अहो एखाद्या स्त्रीचं लग्न होता होता अगदी चार सहा दिवसांनी नवरा मेला, जग फक्त आयुष्यभर तिच्याकडे विधवा म्हणून पाहत. समजा तिथं लग्न करायचं असलं तर स्वतःहून एखादा तरुण लग्न करायला तयार होईल का हो? नाही, कुणी येणार नाही. कारण कारण आजूबाजूला स्त्रियाच कुजबुजतील ती एक विधवा आहे म्हणून. पण एखाद्या पुरुषाचे एक पत्नी गेली, दुसरी मेली, तरी तो तिसरं लग्न करू शकतो. हे देवा, देवा, अशा जगात मला राहायचं नाही, या अशा जगात मला नाही राहायचं. मी समजा जर जगण्याचा प्रयत्न केला तर जग एकच सांगेल, शाल्वानं लात मारलेली ही. फक्त तरुणांना तसंच वाटलं तर मला फक्त जवळ घेण्यासाठी जवळ येतील, मला मिठीत घेण्यासाठी कुणाला लाज वाटणार नाही, पण लग्न करायला मात्र लाज वाटेल. देवा, तुझ्या अशा जगात मला जगायचं नाही, मला नाही जगायचं.
आहा.
थांबा थांबा एकच
नारायण
आत्मघाती
नारायण.
अग काय करते?
त्रैलोक्य वंद्य पुरुष, लग्नाचे सुख संसाराच्या कल्पना उरी बाळगल्या तेव्हा तुमचं दर्शन झालं होतं आणि आज लग्न विधी संपूर्ण कोलमडून पडला आणि ही जीवन नौका सुद्धा एका सागरात संपणार एवढ्यात तुम्ही आलात.
हा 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 तुझा मार्ग मी रोखला
तरी सुद्धा हे त्रैलोक्य वंद्य पुरुषा, जगण्याची इच्छा नसली तरी सुद्धा शेवटच्या क्षणाला सुद्धा मी तुला नतमस्तक होईल.
तरी सुद्धा जगला.
का माझा मार्ग रोखलास?
नारायण नारायण याला सुद्धा कारण आहे, कारण तुझ्या बाबतीत जे घडलं हे सारं मी जाणतोय ग, पण तुला न्याय मिळावा या उद्देशानं तुझा मार्ग मी रोखला.
का? का मला न्याय, या जगात मला न्याय मिळणार?
हा, तुला न्याय मिळणार,
त्रैलोक्य वंद्य महापुरुषा, मला न्याय मिळणार?
तुला न्याय मिळणारच आहे.
मला जर न्याय मिळत असेल तर जगेन मी आणखी काही दिवस.
शाबास.
काय करायला हवं मी सांगा.
एकच कारण देवव्रत भीष्म यांची गुरुदेवता कोण असेल तर माता रेणुका, पिता जमदग्नी यांच्या कुशीकुलात जन्माला आलेले भार्गव परशुराम यांच्यापर्यंत जावं, ते महेंद्र पर्वतापर्यंत तिथं जावं, त्यांना सारा घडलेला वृत्तांत कथन कर, निश्चितच तुला ते मार्ग देतील. तुला न्याय मिळवून दिल्याशिवाय केव्हाही राहणार नाहीये.
आशेचा शेवटचा किरण.
हम्म तोच
आता आयुष्यात लग्न करण्याची इच्छा कधीच नाही, पण मला न्याय हवाय, मला न्याय हवाय, मला न्याय हवा.
हम्म पण न्याय मिळाला, मिळायलाच हवाय. आहे आशीर्वाद, तुझा कल्याण होईल, चिंता करू नको. जा त्या महेंद्र पर्वतापर्यंत.
मला नारद महामुनी, नारद महामुनी, मला नारद महामुनी मार्ग सांगितला आणि क्षणार्धात अंतर्धान पावला. हो, जायला हो मला महेंद्र पर्वतावर, महेंद्र पर्वतावर शेवटचा आशेचा किरण जर महेंद्र पर्वतावर असेल
उलटा फेरा हा दैवा,
तर मी जाणार आहे,
काय घडते जगा वेगळे
जाणार आहे मी महेंद्र पर्वतावर जाणार आहे.
विधी.